श्री स्वामी समर्थ. येथे देवींच्या नावावरून ठेवलेली काही सुंदर मुलींचे नावे व त्यांचा अर्थ आपण जाणून घेऊया. दुर्गा शक्तीशी संबंधित नावे. दुर्गा शक्तीची देवता. वैष्णवी दुर्गेचे एक रूप. कात्यायनी दुर्गेचे नाव. चंडी पराक्रमी आणि रौद्ररूप. नंदिनी शक्तीचे सौम्य रूप. शैलजा पर्वतराजाची कन्या पार्वती. भवानी जीवनदायिनी. त्रिनेत्रा तीन डोळ्यांची देवी. शक्ती, ऊर्जा, सामर्थ्य. अंबिका आईसारखी देखरेख करणारी. सरस्वतीशी संबंधित नावे आपण इथे जाणून घेणार आहोत. सरस्वती विद्या आणि ज्ञानाची देवी. शारदा सरस्वतीचे दुसरे नाव. भारती विद्या आणि वाणीची देवता. वाणी बोलण्याची शक्ती. गायत्री ज्ञानाचा स्रोत. लक्ष्मीशी संबंधित नावे आपण इथे जाणून घेणार आहोत. काही मुलींची सुंदर अशी नावे. लक्ष्मी संपत्तीची देवी. पद्मा कमळावर वास करणारी. श्रिया समृद्धी देणारी. कमला लक्ष्मीचे एक रूप. इंदिरा तेजस्वी श्रीमंतीची प्रतीक. रोहिणी शुभ आणि आकर्षक. इतर देवींच्या नावावरून काही सुंदर अशी मुलींची नावे आपण इथे पाहणार आहोत. तुळजा तुळजाभवानी. यमुनिका यमुना नदीचे देवी रूप. मेनका स्वर्गलोकातील अप्सरा. सती पवित्र पत्नी, शिवाची पहिली पत्नी. पार्वती शिवाची अर्धांगिनी. अनुसया पतिव्रता स्त्री. गौरी पार्वतीचे दुसरे नाव, शुभ्र रूप. काली वेळेवर नियंत्रण असलेली शक्ती. अन्नपूर्णा अन्नाची देवता. ललिता कोमल सौंदर्यवती. या व्हिडिओमध्ये आज आपण देवीच्या नावावरून काही नावे इथे सुचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवावे. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसोबत भेटूया पुढे. धन्यवाद.